नमस्कार मित्रांनो, मी गणेश शिवदे. आज आपण नाशिक उपनगर या ठिकाणी आलेलो आहे कल्पनाताईंकडे. तर त्यांनी आपलं ई बायोटोरियमचं बायोमॅग्नेटिक मॅट्रेस घेतलेलं होतं. तर हे प्रोडक्ट वापरण्या अगोदर त्यांना खूप सारे त्रास होते. तर हे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय काय रिझल्ट आलेले आहे आपण त्यांच्याकडून ऐकूया. ताई, हे जे प्रोडक्ट आहे, हे प्रोडक्ट वापरण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होते?
माझे नाव कल्पना वळवी आहे. मी मालेगाव सिव्हिलला इन्चार्ज सिस्टर म्हणून जॉब करते. मला हे ई बायोटेरियमचं मॅट वापरण्यापूर्वी झोपेतनं उठल्यावर सारखी चक्कर येत होते. चक्कर आल्यानंतर मला आधार घेऊन जावं लागत होतं. सारखं गरगर होत होतं. डॉक्टरांची ट्रीटमेंट मी केली, पण मला पाहिजे तेवढा काही रिझल्ट आला नाही. माझी एक मैत्रीण आहे, तिने मला हे ई बायोटेरियमबद्दल सांगितलं आणि मी ती मॅट घेतली. त्याच्यावरती तो उपचार केला, ते पाणी पिलं, बेल्ट लावला आणि मला 80% फरक पडलेला आहे.
तुम्हाला हा जो 80% रिझल्ट आला हा किती दिवसांमध्ये आला?
हा 80% रिझल्ट मला 1 ते 1.5 महिन्यामध्ये लगेच आलेला आहे.
ओके. म्हणजे मित्रांनो, गोळी औषध न खाता नैसर्गिक पद्धतीने फक्त आपली मॅट वापरून, पाणी पिऊन आणि बेल्ट वापरून नॅचरल पद्धतीने त्यांनी त्यांचा त्रास बरा केलेला आहे. तर मॅडम, आज हे जे लोक व्हिडिओ बघताय त्यांना तुम्हाला या प्रोडक्टबद्दल काय मेसेज द्यायचा आहे?
मला असं ह्या प्रोडक्टबद्दल सांगावं असं वाटतं, आजारी व्यक्तींनीच वापरू नये. ज्यांची तब्येत चांगली आहे त्यांनी हा वापरावा आणि त्यांना तो फरक जाणवणारच आहे त्यावरती.
ओके, म्हणजे मॅडमांना म्हणायचं आहे की ज्यांना त्रास आहे त्यांनीही वापरा आणि ज्यांना त्रास नाही आहे त्यांनी तर नक्कीच वापरावं. ओके, तर एवढ्या चांगल्या प्रकारे हा रिझल्ट आज आपण पाहिला. तर आज हे प्रोडक्ट प्रत्येकाने वापरा. Wish you all the best. Thank you so much.